धनगर समाजाला एसटी प्रवर्गाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी बुधवार 1 ऑक्टोबर रोजी गंगाखेड शहरातील परळी नाका येथे सुरू असलेल्या रस्ता रोको आंदोलनादरम्यान सुरेश बंडगर यांनी डिझेल अंगावर ओतून घेत पेटवून घेण्याचा प्रयत्न केल्याने पोलिसांची चांगलीच धावपळ उडाली आहे. धनगर समाजाला एसटी प्रवर्गाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी जालना येथे 17 सप्टेंबर रोजीपासून आमरण उपोषण करणाऱ्या दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ बुधवार 1 ऑक्टोबर रोजी परळी नाका येथे परळी व परभणीकडे जाणारे रस्ते बंद करून रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. तब्बल एक तास सुरू असलेल्या या रस्ता रोको आंदोलनात धनगर समाज बांधवांनी राज्य व केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत एसटी प्रवर्गाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्याची मागणी लावून धरली. यावेळी बोलताना देवाभाऊ, ओबीसीच्या मतांवर राज्यात आणि केंद्रात भाजपची सत्ता आली आहे. धनगर समाजाला एसटी प्रवर्गाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करा. देवाभाऊ, तुमच्या पाया पडून विनंती करतो, असे म्हणणाऱ्या सुरेश बंडगर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निषेध निषेध अशा घोषणा देत अचानक अंगावर डिझेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केल्याने पोलिसांची धावपळ उडाली होती. याचवेळी विठ्ठल रबदडे यांच्यासह अन्य आंदोलकांनी व पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, सपोनी आदित्य लोणीकर, पौपोनी व्यंकट गंगलवाड आदी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी वेळीच हस्तक्षेप करत सुरेश बंडगर यांना ताब्यात घेऊन उपचारासाठी गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. आंदोलनात धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भविष्यात ओबीसी आंदोलन सरकार कशा पद्धतीने हाताळणार याचे मोठे आव्हान आहे. ते सरकार कसे पेलणार हे येत्या काही दिवसातच कळेल. गाव माझा न्यूजकरिता शिवाजी कांबळे, गंगाखेड, परभणी.